श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्येला खूप महत्त्व आहे. अमावस्या झाली की मराठी महिना संपला आणि अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून नवीन मराठी महिना सुरू होतो. त्यामुळे अमावस्येला खूप महत्त्व आहे. मग अमावस्येच्या दिवशी जर काही उपाय केले ना तर त्यामुळे आपले ग्रहदोष, पितृदोष, वास्तुदोष किंवा काही कुंडलीतले दोष असतील तर ते दूर होण्यास मदत होते. मग हे उपाय कुठले करायचे, ते उपाय कसे करायचे, तर त्याविषयीचीच माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि हे उपाय हे मला आमच्या जवळच्या स्वामी केंद्रात सांगितलेत, त्यामुळे हे उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण हे उपाय करता येतील आणि त्याचा फायदा नक्की करून घेता येईल. अमावस्या हा पितरांचा दिवस मानला जातो. या दिवशी पितरांची सेवा केली जाते. या दिवशी जर तुम्ही पितरांची सेवा केली ना तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो. तुमचे ग्रहदोष असो, गृहदोष असो किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्येला खूप उपाय केले जातात. त्यामुळे अमावस्येला वाईट अजिबात म्हणू नका. अमावस्येचा दिवस अशुभ असतो का, तर अजिबात नाही. उलट ह्या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले ना तर तुमचे आर्थिक, मानसिक, शारीरिक कुठल्याही अडचणी असू दे, त्या दिवशी तुम्ही उपाय केल्याने तुमचा फायदाच होतो. त्यामुळे अमावस्या अजिबात वाईट नाहीये असं अजिबात मनात आणू नका. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मुंग्यांना साखर खाऊ घालायची आहे. काळ्या मुंग्या बघा तुमच्या घराजवळ असतील तर ठीक आहे, नाहीतर असं एखादं झाड असतं बघा, त्या झाडावर आहे ना खूप काळ्या मुंग्या असतात. मग अशा ठिकाणी जाऊन तुम्ही त्या मुंग्यांना साखर खाऊ घालायची किंवा त्या झाडाखाली तुम्ही साखर ठेवून यायची, खडी साखर ठेवून यायची. आणि हा उपाय करताना ना तुम्हाला मागे वळून पाहायचं नाही. त्या झाडाजवळ जायचं, तिथं साखर ठेवायची आणि मागे न पाहता घरी यायचं, हातपाय धुवायचे आणि मग बाकीच्या कामाला तुमच्या लागायचं. अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरातली दरिद्री बाहेर काढायची. म्हणजे दरिद्री बाहेर काढायची म्हणजे काय, तर आपल्या घरात ना अशी बरीचशी कपडे असतात जी फाटलेली असतात, तरी पण आपण ती ठेवतो. किंवा मग असं भंगार सामान असतं की जे लागत नाही वगैरे, तरी पण ते आपण ठेवलंय, खराब झालंय, बंद पडलंय, तरी पण ते तसंच आपण ठेवलंय. तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला ते तुमच्या घरातनं बाहेर काढायचंय. कपडे असेल, तुम्हाला कोणाला दान करायचं असेल तर करा, नाहीतर मग तुम्ही डायरेक्ट ते कचऱ्यात जाऊ द्या, पण ते घरात ठेवू नका. त्यामुळे आपल्या घरात दारिद्र्य येतं आणि घरात जर दरिद्री असेल तर मग लक्ष्मी कशी येईल बरं. त्यामुळे घरातलं जे न लागणारं सामान आहे, जे बंद पडलंय, खराब झालंय, ते सुद्धा तुम्ही या दिवशी बाहेर काढा. एखादं काम हे तुमचं बऱ्याच दिवसापासून अडलंय, म्हणजे एखाद्या कामासाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय बऱ्याच दिवसांपासून, वर्षापासून, आणि ते तुमचं काम होत नाहीये, छोट्या छोट्या गोष्टी पण तुमच्या पूर्ण होत नाहीये, तर या दिवशी तुम्हाला करायचा एक उपाय सांगते. या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची. तर ती पिंपळाच्या झाडाची पूजा कशी करायची, तर पिंपळाच्या झाडाला तुम्हाला पाणी वाहायचे. त्यानंतर तुम्हाला दूध अर्पण करायचे. मग तिथे हळद कुंकू अक्षता व्हायच्या आणि घरी एखादी छोटी पंती असेल ना तर छोटी पंती नेऊन त्यात तुम्ही दिवा लावला तरी चालेल. मग अगरबत्ती ओवाळायची, दिवा ओवाळायचा आणि तिथे तुम्हाला पिंपळाच्या झाडाला खडी साखर ठेवायची आणि तिथे नमस्कार करून तुम्हाला घरी यायचंय. आता घरी येताना पण तुम्हाला मागे पाहायचं नाहीये. घरी आल्यावर तुम्हाला हातपाय धुवून मग घरात यायचंय. पिंपळाच्या झाडाजवळ जातानाच तुम्ही बाहेर एखादा मग भरून पाणी ठेवा, म्हणजे आलं की पहिले हातपाय धुवायचे आणि मग घरात यायचे. मला जर पितृदोष असेल ना तर या दिवशी तुम्हाला खिरीचा नैवेद्य पितरांना दाखवायचा आहे. तुम्हाला खिरीचा नैवेद्य कावळ्याला दाखवायचा आहे. आता कावळ्याला दाखवण्यासाठी तुम्ही टेरेसवर ठेवू शकता किंवा मग तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर गॅलरीत वगैरे तुम्ही खिरीचा नैवेद्य ठेवू शकता. या दिवशी खिरीचा नैवेद्य पितरांना दाखवल्यामुळे तुमचा पितृदोष दूर होण्यास मदत होते. त्यामुळे खिरीचा नैवेद्य नक्की दाखवा जर पितृदोष असेल तर. खिरीचा नैवेद्य तुम्ही पिंपळाच्या झाडाला दाखवला तरी चालेल. ज्यावेळेस तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करायला जाताल ना त्यावेळेस तुम्ही ही खीर घेऊन गेले तरी चालेल. पिंपळाच्या झाडाला खीर अर्पण करणं हा लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय आहे. त्यामुळे तुम्ही पिंपळाच्या झाडाला खीर देखील अर्पण करू शकता. आपल्या आणि आपल्या घराच्या संरक्षणासाठी तुम्हाला हातात पिवळी मोहरी घ्यायची. हातात पिवळी मोहरी घेऊन तुम्हाला 11 वेळा कालभैरवाष्टक आणि 11 वेळा वेदोक्त वल्गा सुक्त म्हणायचे आणि हे म्हणून झाल्यानंतर तुम्हाला ही पिवळी मोहरी घरात सगळीकडे टाकायची. यामुळे काय होतं, तुमचं घराचं वाईट नजरेपासून किंवा करणी बाधा यापासून रक्षण होतं आणि हा उपाय खरंच खूप प्रभावशाली आहे. अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराजवळ जे कुठलं देवाचं किंवा देवीचं मंदिर असेल ना तर अमावस्येच्या दिवशी आवर्जून तुम्ही त्या मंदिरात जा. जाताना नारळ, हार, खडीसाखर घेऊन जा आणि त्या देवाचा मान सन्मान करा. हे बघा, आपण ज्या घरात राहतो ना त्या घराचं रक्षण हे आपल्या आजूबाजूचे देवी देवता करत असतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी अमावस्येच्या दिवशी नक्की हा उपाय करा. त्या देवी देवतांचा मान सन्मान करा, त्यांना हार, नारळ, खडीसाखर घेऊन जा. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला घर किंवा ऑफिस किंवा दुकान स्वच्छ करायचंय. म्हणजे या दिवशी तुम्हाला जाळे वगैरे काढायचेत आणि फरशी पुसताना तुम्हाला पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र आणि लिंबू हे सगळं पाण्यात टाकायचे आणि त्या पाण्याने फरशी पुसायची. तेव्हा इतर वेळेस तुम्ही कुठल्याही यांनी तुमच्याकडे वेगळे वेगळे क्लीनर असतील त्यांनी पुसले तरी चालेल, पण अमावस्येच्या दिवशी तुम्ही हे हळद, गोमूत्र, खडे मीठ आणि लिंबूनी तुम्ही हे पाण्यात मिक्स करून फरशी पुसा, याचा पण खूप फायदा होतो. आणि या दिवशी तुम्हाला फरशी पुसून झाल्यानंतर सकाळी तुम्हाला उंबरा स्वच्छ पाण्याने पुसायचा आहे, त्यावर गोमूत्र शिंपडायचे आणि नंतर तुम्हाला त्यावर हळद आणि गोमूत्र एकत्र करून उंबऱ्यावर तुम्हाला त्याचं लेपन द्यायचे. अमावस्येच्या दिवशी तुमच्याकडे जी कुठली गाडी असेल, टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल, ती तुम्हाला स्वच्छ धुवायची आणि त्यावरनं तुम्हाला नारळ उतारून टाकायचे. आता हे नारळ उतरवताना तुम्हाला गाडी चालूच ठेवायची, ती बंद ठेवायची नाही. गाडी चालू ठेवून तिची लाईट वगैरे चालू ठेवायची.
त्यानंतर तुम्हाला 7 वेळा अशा पद्धतीने 1 2 3 असं तुम्हाला नारळ उतरायचं. नारळ उतरताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं 7 वेळा म्हणायचे. आणि 7 वेळा झाल्यानंतर ते नारळ तिथे फोडायचे आणि त्यानंतर घरी हातपाय धुवायचे आणि मग घरात यायचे. नारळ फोडल्यावर तो घरात आणायचा नाहीये, तो तिथेच बाजूला एका कोपऱ्यात ठेवायचा आहे आणि मग घरात हातपाय धुवून मग घरात यायचे. ह्या उपायामुळे काय होतं, जर तुमच्या गाडीचा वारंवार अपघात होत असेल किंवा त्यासाठी हा उपाय खूप करून पहा, किंवा मग सगळं चांगलं असेल पण तरी पण अपघात होऊ नये, गाडीचं चांगलं संरक्षण व्हावं त्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला नजरबाधा किंवा वाईट गोष्टींपासून घराचं रक्षण व्हावं यासाठी तुम्हाला कोहळा किंवा नारळ बांधायचा आहे. मग हा नारळ बांधताना नुसताच नारळ बांधायचा नाहीये, तर त्याच्यावर काही सेवा पण करायची. ती सेवा कुठली करायची ते मी तुम्हाला सांगते, वाचून सांगते, म्हणजे एखादा सेवा राहायला नको. नारळ आणि कोहळा बांधताना त्याच्यावर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. त्यानंतर दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ करायचा आहे, शाबरी मंत्र एक माळ करायचा आहे, नवनाथ मंत्र 11 वेळेस, कालभैरवाष्टक 11 वेळेस आणि वल्गा सुक्त 11 वेळेस. ही सेवा करून तुम्हाला ते नारळ किंवा कोहळं लाल कपड्यामध्ये बांधायचे आणि ते तुम्ही घराला बांधायचे. आता या सगळ्या सेवा मी त्या सांगितल्या, त्या आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत. त्या सर्व सेवा त्या नारळावर किंवा कोहळ्यावर म्हणून मग ते नारळ तुम्ही लाल कपड्यात ठेवून मग ते बांधायचे. जर तुमच्याकडं अगोदरचा नारळ किंवा कोहळा बांधलेला असेल ना, तर तो काढायचा, तो वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत टाकून द्या. कधी कधी काय होतं ना, हे नारळ आणि कोहळा बांधला की लगेच त्याच्यातनं एक 7-8 दिवसांना त्यातनं खराब होतं आणि त्यातनं पाणी पडायला लागतं. मग अशा वेळेस ते काढायचं, ते परत वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत टाका आणि मग दुसरा नारळ आणि कोहळा बांधायला तुम्ही शनिवारी बांधू शकता, कारण की अमावस्येला परत बांधायचं म्हटलं की परत तुम्हाला 1 महिना थांबावा लागेल, त्यामुळे तुम्ही ते शनिवारी बांधू शकता. आणि हे नारळ आणि कोहळा ह्यावर जो उपाय करतो ना आपण, तो उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळेला करायचा आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय संध्याकाळीच करा. अमावस्येच्या दिवशी किंवा घरात सतत वादविवाद होत असतील, घरात कटकटी असतील, घरात अशांतता असेल, तर अशा वेळेस घरात शांतता राहण्यासाठी एक उपाय सांगते. एक नारळ घ्यायचा, त्याची शेंडी काढून घ्यायची, फक्त खालची शेंडी त्याची ठेवायची, बाकीची वरची सगळी काढून घ्यायची आणि तो नारळ असा देवापुढे म्हणजे शेंडी देवाकडे असा धरायचा आणि त्या नारळावर तुम्हाला एक एक कापूर जाळायचे, असे 7 कापूर घ्यायचे आणि एक कापूर ठेवला की तो संपेपर्यंत, संपत आला की लगेच दुसरा कापूर टाकायचा, तो संपत आला की लगेच तिसरा कापूर टाकायचा. असे तुम्हाला 7 कापूरवड्या जाळायच्या. भीमसेन कापूर असेल तर अतिउत्तम. हे 7 कापूर जळेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. हे बघा, नारळ घेतलं, शेंडी देवाकडे, नारळावर एक कापूर टाकला, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा. ती कापूरवडी संपत आली की दुसरी टाकायची, परत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे तुम्हाला 7 वड्या संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. हा उपाय बरेच जण करतात आणि ह्या उपायाने खूप फायदा होतो. घरातली तुमची सगळी नकारात्मकता निघून जाते, घरातल्या ज्या कटकटी असतील, वादविवाद असतील ते निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे हा नारळाचा उपाय खूप फायदेशीर आहे. ह्या अमावस्येला नारळावर मी हा उपाय केला. मग नंतर तो उपाय झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी तो नारळ फोडून त्याचा प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि जर तो नारळ खराब निघाला तर तुम्ही त्याचं विसर्जन करा. आता पुढच्या अमावस्येला परत तुम्हाला नवीन नारळ घ्यायचा आहे, म्हणजे नारळ बदलून घ्यायचा आहे, तोच तोच नारळ वापरायचा नाहीये. ह्या अमावस्येला त्याला कर्पूर होम म्हणतात. ह्या अमावस्येला तो कर्पूर होम झाला की पुढच्या वेळेस तुम्हाला परत दुसरा नारळ घ्यायचा आहे. शक्यतो ना अमावस्येच्या दिवशी परान्न घेणं टाळलं पाहिजे असं म्हणतात. तर हे उपाय मी आमच्या स्वामी केंद्रात सांगितले, हे उपाय मी तुमच्याशी शेअर केले. तर अमावस्येला बरेच जण हे उपाय करत असतील, जे करत नसतील त्यांनी हे उपाय नक्की करा, कारण की प्रत्येक स्वामी केंद्रात हे उपाय सांगितले जातात. त्यामुळे हे उपाय नक्की करा, याचा खूप फायदा होतो. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 6-7 उपाय सांगितले, त्यापैकी तुम्ही कुठले करत असाल तर ते चालूच ठेवा आणि नसल करत तर ते पण करायला सुरुवात करा. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते. जय गजानन.